अखेर आता GR आलेला आहे, तर तुम्हाला 1500च्या ऐवजी 2500 रुपये तुमच्या खात्यामध्ये DBTच्या माध्यमातून जमा. तर संजय गांधी निराधार अनुदान योजना, त्याचप्रमाणे श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती योजनेच्या दिव्यांग लाभार्थ्याचे अर्थसहाय्य, जे की पहिले आता संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत दिव्यांग, त्याचप्रमाणे श्रावणबाळ, तर यांना 1500 रुपये प्रतिमाह इथं देण्यात येत होते. तर ते आता त्यामध्ये वाढवून आता 1500 रुपये न मिळता तुम्हाला 2500 रुपये तुमच्या खात्यामध्ये इथं DBTच्या माध्यमातून जमा. तर तुम्हा सर्वांसाठी आनंदाची बातमी आहे. तर इथं 15 सप्टेंबर 2025चा लेटेस्ट GR इथं आलेला आहे. त्यानंतर संजय गांधी निराधार अनुदान योजना व त्याचप्रमाणे श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजनेच्या दिव्यांग लाभार्थ्यांना मिळणाऱ्या अर्थसहाय्यामध्ये वाढ करण्याबाबत हा जो काही GR इथं आलेला आहे, तर या GRनुसार आता तुमच्या खात्यामध्ये सुद्धा तुम्हाला 1500 ऐवजी 2500 रुपये ते तुमच्या खात्यामध्ये इथं जमा होईल. लेटेस्ट GR इथं आलेला आहे. 2025 आणि 26च्या पावसाळी अधिवेशनाच्या शासनामार्फत संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ सेवा योजना निवृत्ती योजनेअंतर्गत पात्र दिव्यांगाचे अर्थसहाय्य 1500वरून 2500 रुपये इतके करण्याबाबतची घोषणा करण्यात आलेली आहे. या अनुषंगाने आता तुमच्या खात्यामध्ये सुद्धा जे काही 1500 ऐवजी जे काही 2500 रुपये जे काही तुमच्या खात्यामध्ये इथं जमा केले जाईल. त्यानंतर शासन निर्णय संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती योजनेतील दिव्यांग लाभार्थ्यांचे मासिक अर्थसहाय्य 1500वरून दरमहा 2500 रुपये इथं करण्याची जे काही मान्यता आहे इथं देण्यात आलेली आहे. विशेष सहाय्य योजनेची लाभार्थ्यांना अर्थसहाय्याची वितरित सर्वसाधारण अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी करण्यात आलेले मंजूर तरतूदमधून करण्यात आलेली आहे. सदर योजना यामध्ये संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ, त्याचप्रमाणे इंदिरा गांधी वृद्ध सपकाळ योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती योजना, तर अशा योजनांचा यामध्ये समावेश आहे. यामध्ये दिव्यांगांनासुद्धा या योजनेचा लाभ इथं मिळणार आहे. तर याचे जे काही पैसे आहेत ते DBTद्वारे थेट त्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये, ज्या बँक पासबुकला तुमचा आधार लिंक आहे, तर अशांमध्ये तुमचे जे काही पैसे आहेत तिथं पाठवले जाणार आहे. तर त्याबद्दलचा जो काही हा GR इथं आलेला आहे, तर तुम्हा सर्व बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. व तुम्हाला जर या योजनेचे जर पैसे मिळत नसेल, तुम्हाला जर पगार सुरू करायचा असेल, तर यासाठी लागणारे आवश्यक कागदपत्रे कोणते लागणार आहे, अर्ज कुठे करायचा आहे, तुमचा अर्ज कशा पद्धतीने पात्र होईल, डॉक्युमेंट्स सर्व डिटेलमध्ये माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.